ब्रेकिंग न्यूज पाहणार आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार असल्याचं कळतंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन ही नसणार असल्याची देखील माहिती आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी ही माहिती दिली आहे. सगळ्या निवडणुका एकत्र घेण्याइतकं मनुष्यबळ नसल्याचंही सांगितलं जातंय. राज्य निवडणूक आयुक्तांची ही माहिती आहे. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका टप्प्याटप्प्यानं होणार असल्याची आताची ताजी अपडेट म्हणावी लागेल. या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे. राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांची ही माहिती आहे. सगळ्या निवडणुका या एकत्र घेण्याइतपत मनुष्यबळ नाही असं देखील सांगितलं जातं. या संदर्भात ठाकरे गटाच्या सुषमा अंधारे आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. सुषमाजी, नेमकं काय प्लॅन आहे निवडणूक आयोगाचा? कारण सांगितलं जातंय मनुष्यबळ नाहीये, टप्प्याटप्प्याने निवडणुका घेणार आहोत.
ज्या पद्धतीने निवडणूक आयोगाने त्यांचा एकतर्फी म्हणणं प्रकाशित केलेलं आहे, याचा अर्थ खरंच निवडणुका घ्यायच्या आहेत की निवडणुकांच्या नावाखाली फक्त एक औपचारिकतेचा फार्स करायचा आहे.
हम्म हम्म
कारण निवडणुका व्हीव्हीपॅटच्या शिवाय करणं हा जो त्यांचा तुघलकी निर्णय आहे, हा त्यांनी इतर राजकीय पक्षांना विचारात घेऊन केलेला आहे का?
हम्म
मुळात मुख्य निवडणूक आयोगाच्या नियुक्तीच्या भूमिकेतच जिथे अपोजिशन लीडरचं असणं अनिवार्य होतं, तिथे विरोधी पक्ष नेत्यांना त्यांनी टाळलं आणि त्यानंतर निवडणूक आयोग ही नावाची स्वायत्त यंत्रणा ही संपूर्णतः सरकारच्या अधीन गेल्यासारखी वागायला लागली.
हम्म
आणि आता तर व्हीव्हीपॅट, ज्या व्हीव्हीपॅटला अनुसरून आम्ही किमान कॅल्क्युलेशन करू शकत होतो आणि देशातल्या विरोधी पक्ष नेते असणाऱ्या सन्मान्य राहुलजी यांनी काही प्रश्न उपस्थित केले होते, तर तेवढे प्रश्न सुद्धा आता उपस्थित करता येणार नाहीत.
हम्म
इतक्या तुघलकी पद्धतीने जर निवडणूक आयोग वागणार असेल तर निवडणुका तरी कशाला घेतात ही लोक?
निश्चितच सुषमाजी, मात्र या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि यामध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे, त्यामुळे कसं या बदलाकडे आपण पाहताय, नेमकं काय घडू शकतं?
निवडणूक निवडणूक आहे.
हम्म
लोकशाही प्रक्रियेमध्ये सत्ता विकेंद्रीकरण आणि अहस्तक्षेपाचे तत्व या दोन मोठ्या गोष्टी असतात. सत्ता विकेंद्रीकरणामध्ये दिल्लीपासून सत्ता गावच्या ग्रामपंचायतीपर्यंत विभाजित केली पाहिजे, हे तत्व आपल्या संविधानाने स्वीकारलेले आहे.
हम्म
त्यामुळे निवडणूक स्थानिक स्वराज्य संस्थेतली आहे की ती ग्रामपंचायतची आहे की ती एका छोट्या सहकारी पॅनलची आहे, it doesn't matter, ती निवडणूक आहे आणि अशी निवडणूक ही पारदर्शकतेनेच पार पडली पाहिजे.
हम्म
परंतु आता तुम्ही त्याचा व्हीव्हीपॅट म्हणजे एकीकडे आम्ही मागणी करतोय की ईव्हीएम हे बंद झालं पाहिजे आणि बॅलेटवर निवडणूक झाली पाहिजे, आणि हे तर ईव्हीएमचं तर सोडाच सोडा, पण असलेला व्हीव्हीपॅटही जर काढून घेत असतील तर याचा अर्थ भाजपाची नियत अजिबात चांगली नाहीये. भाजपाला ही निवडणूक फक्त आम्ही निवडणूक लढलो आहोत ही औपचारिकतेचा फार्स करायचा आहे.
निश्चितच सुषमाजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. काँग्रेस नेते अतुल लोंढे आहेत आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडून देखील प्रतिक्रिया जाणून घेऊयात. अतुलजी, आता ज्या पालिका निवडणुका होतील त्यामध्ये व्हीव्हीपॅट नसणार आहे, काय म्हणायचंय तुम्हाला, कसं पाहता याकडे?
नाही, आता या या भाजपचं सरकार आणि पारदर्शकता याचा काही दूरदूरपर्यंत संबंध राहिलेला नाही आहे.
हम्म
एखाद्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये, एका प्रक्रियेच्या संदर्भामध्ये एखादा बदल करायचा असेल तर सगळ्या राजकीय पक्षांची माहिती, सगळ्या राजकीय पक्षांना बोलवून त्यांच्यासोबत चर्चा करून त्यांना माहिती देणं गरजेचं आहे. इथं हुकुमशाही आहे. तुम्ही आले का आता आम्ही ईव्हीएम ठेवणार, उद्या आम्ही व्हीव्हीपॅट नाही ठेवणार, आम्ही व्हीव्हीपॅट आणि ईव्हीएम जे काउंटिंग जे आहे ते मॅच नाही करणार. याच्यातच स्पष्टपणे दिसून येतं की तुम्ही गडबडी करून निवडणुका जिंकता, घापे करून तुम्ही निवडणुका जिंकता, जर स्लँग भाषेत बोलायचं झालं तर. आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रक्रियेवर किती विश्वास ठेवायचा हाच प्रश्न आहे.
अतुलजी, मग आता या निवडणूक आयोगाच्या निर्णयाविरोधात तुम्ही काही कायदेशीर लढाई लढणार आहात पुढे?
आत्ता हे डिक्लेअर झालेलं आहे, या संदर्भामध्ये आता सगळे आम्ही वरिष्ठ बसणार आणि त्या संदर्भात निर्णय घेणार.
हम्म
पण हे निवडणूक आयोगाचं काम असतं, मॅन्डेटरी काम आहे की कुठलाही बदल जर तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही जे राजकीय पक्ष आहेत रजिस्टर्ड, त्या राजकीय पक्षांसोबत तुम्ही पहिले चर्चा करायला पाहिजे या सगळ्या बदलाच्या संदर्भात. एकदम कसं काय तुम्ही डिक्लेअर करता की आम्ही व्हीव्हीपॅट वापरणार नाही?
निश्चितच हम्म निश्चितच अतुलजी, तुमचा मुद्दा आमच्या लक्षात आलेला आहे. खूप खूप धन्यवाद दिलेल्या प्रतिक्रियेसाठी. या संदर्भात सुधीर मुनगंटीवार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर सुधीरजी, आपण पाहिलं या निवडणुकांमध्ये व्हीव्हीपॅट मशीन नसणार आहे असं सांगितलं जात आहे. आपण कसं पाहता याकडे? कारण अगदी काही वेळापूर्वी सुषमा अंधारे असतील किंवा अतुल लोंढे असतील, या दोघांकडून देखील प्रतिक्रिया आली आहे, ती म्हणजे टाळाटाळ केली जाते आणि एकतर्फी हा निर्णय घेतल्याचं त्यांनी म्हटलंय.
नाही, खरं तर निवडणूक आयोगाने या संदर्भात सर्व राजकीय पक्षांच्या सोबत चर्चा करणं गरजेचं आहे.
हम्म
निवडणूक ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आरोप प्रत्यारोपामध्ये सापडता कामा नये, संशयास्पद होता कामा नये आणि या दृष्टीने निवडणूक आयुक्तांनी सर्वांशी एकदा चर्चा करणे, निर्णय घेताना त्या निर्णयाचा तर्क जो काही असेल त्याचा काहीतरी तर्कशुद्ध असं कारण देणं. सध्या जी माहिती माझ्याकडे आहे ती की एकाच वेळी एकोणतीस महानगरपालिका, एकशे नव्वद नगर परिषद व नगरपंचायत आणि बत्तीस जिल्हा परिषदच्या निवडणुका आहे आणि आपल्याकडे असणाऱ्या ज्या काही ईव्हीएम मशीन आहे त्याची संख्या कमी आहे.
हम्म
तर होऊ शकतं त्या ईव्हीएम मशीन सोबतच व्हीव्हीपॅटची संख्याही कमी असेल, जी विधवा लोकसभेत जी संख्या आहे तीच.
हम्म
पण केंद्राच्या निवडणूक आयोगाने याचे काही ऑर्डर बुक केलेले आहेत, पण ते दिव दसऱ्यापर्यंत किंवा डिसेंबर जानेवारीपर्यंत त्या मशीन्स येत नसतील. तर यात शास्त्रशुद्ध काय अडचणी आहे, हे सांगण्याची आवश्यकता आहे. अन्यथा यातून आरोप प्रत्यारोप होणार आणि निवडणुकी मग अशा आरोप प्रत्यारोप आणि संशय शंकास्पद वातावरणातली निवडणूक ही काही योग्य नाही. याबद्दल सर्वांना विश्वासात घेऊन माहिती दिली पाहिजे की व्हीव्हीपॅट न लावण्याचे कारण काय.
निश्चित. असं सुधीरजी, तुम्ही असेच सोबत राहा. माझे सहकारी राहुल कुलकर्णी तुम्हाला प्रश्न विचारतील. राहुल.
सुधीरजी, एकतर काही प्रश्नांचा खुलासा आपण करूया. राज्य निवडणूक आयोगाचे प्रमुख दिनेश वाघमारे यांच्याशी मी बोललो. त्यांनी मला आता असं सांगितलं की ह्यापूर्वीच्या कोणत्याही निवडणुकीमध्ये व्हीव्हीपॅटचा वापर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये झालेला नाही आणि त्यामुळे या वेळेला मी एवढंच म्हणालो की व्हीव्हीपॅट याही वेळेला नसेल. फक्त प्रश्न थोडा वेगळा काय जे तुम्हालाही माहिती आहे, कारण तुम्ही आता माजी मंत्री आणि सार्वजनिक जीवनात खूप वर्षापासून आहात. या वेळेला आपण एक एक लाख ईव्हीएम मशीनची मागणी केलेली आहे आणि आत्ताचा जो राजकीय मुद्दा आहे तो अधिक पारदर्शीपणे निवडणुका घेणं हा आहे. तुम्हाला असं वाटतं का की यापूर्वी सुद्धा आपण व्हीव्हीपॅट जरी वापरल्या नसल्या तरी या वेळेला वापरायला हव्यात?
अहो, ईव्हीएम मशीन सुद्धा एकोणीसशे बावन्न मध्ये वापरली नव्हती. एकोणीसशे ऐंशी मध्ये केरळमध्ये आपण पहिला प्रयोग केला एका पंचायत समितीच्या निवडणुकीत. व्हीव्हीपॅट सुद्धा तेव्हा वापरण्याची पद्धत आली जेव्हा या संदर्भामध्ये लोक शंकास्पद वातावरण करत होते. त्यामुळे व्हीव्हीपॅट या अगोदर वापरलं नाही म्हणून आता वापरायचं नाही. मग या अगोदर आपण ईव्हीएम मशीनही वापरल्या नव्हत्या, तर हे कारण योग्य नाही आहे. कारण असं असू शकतं की व्हीव्हीपॅट उपलब्ध नाही आहे, व्हीव्हीपॅट आपल्याला त्या निवडणुकीपर्यंत उपलब्ध होऊ शकत नाही, हे कारण मी समजू शकतो.
पण तुम्ही
पण मागच्या निवडणुकीत विधानसभेत व्हीव्हीपॅट आपण वापरलं आहे, आपण लोकसभेत व्हीव्हीपॅट मागे वापरलं आहे. त्यामुळे व्हीव्हीपॅट आम्ही वापरणार नाही याचं कारण शास्त्रशुद्ध पद्धतीने सांगितलं पाहिजे. मागच्या निवडणुकीत वापरलं नाही हे तर्कसंगत कारण असू शकत नाही, कारण मग एकोणीसशे बावन्न पासून
थोडक्यात थोडक्यात सुधीरजी थोडक्यात सरकारच्या म्हणजे राज्य निवडणूक आहे, कारण राज्य निवडणूक हा स्वतंत्र आहे आणि सरकारच्या अखत्यारीतली एक महत्वाची संस्था आहे. थोडक्यात अशी भूमिका घेऊन एक एक प्रकारे सरकारचीच अडचण करताना दिसते निवडणूक आयोग.
नाही. शेवटी निवडणूक आणि निवडणुकीशी संबंधित निर्णय आणि त्याची अंमलबजावणी निवडणूक आयोग करत असतो. राज्य सरकार अशा पद्धतीने कधीच कोणते निर्देश देत नाही. राज्य सरकारचा दूर दूरपर्यंत दोष असण्याचं कारण नाही. राज्य सरकारने निवडणुका निष्पक्ष होण्यासाठी जी मात्र कायदा सुव्यवस्था असेल किंवा त्या ठिकाणी खर्चासाठी असणारी तरतूद असेल तेवढीच केली पाहिजे. जर निवडणूक आयोगाने या बाबतीमध्ये संशयास्पद निवडणुकीचं वातावरण होऊ नये याची काळजी निवडणूक आयोगाने घ्यायची आहे, ती काही राज्यकर्त्यांनी घेण्याची आवश्यकता नाही. मीही एका राज्यकर्त्या पक्षाचा सदस्य आहे. मी स्पष्टपणे आपल्याला सांगतोय की जर तुम्हाला व्हीव्हीपॅट वापरायचे नसतील तर त्याचं कारण हे तर पटणारं असलं पाहिजे की तेवढ्या मशीन्स आपल्याला उपलब्ध होत नाही किंवा त्या संदर्भामध्ये या आम्ही मशीन निर्माण करणाऱ्या उद्योजकाकडून माहिती घेतली आणि त्यांनी सांगितलं की हे शक्य नाही, किंवा देशामध्ये असणाऱ्या आम्ही इतर राज्यातून अशा मशीन्स आणू शकत नाही. काय कारण आहे? आता बाकी राज्यांमध्ये निवडणुका नाही, मग त्या राज्यातल्या मशीन्स आम्ही वापरू शकू का, याचाही विचार करावा लागेल. त्याचं भाडं द्यायचं असेल भाडं देऊ.
अगदी सुधीरजी, या सगळ्या संदर्भात सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी धन्यवाद. राहुल, सविस्तर माहिती दिली त्यासाठी धन्यवाद. तर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी या सगळ्या संदर्भात काय माहिती दिली आहे आपण पाहूयात.
सगळ्यात याला एटी फाय प्लस जे वोटर्स आहेत त्यांना घरी वोटिंग करण्याचं काही फॅसिलिटीचा विचार करतोय का?
नाही, सध्या तरी म्हणजे नाही आहे ते. आणि विशेष करून या इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्था इलेक्शनमध्ये व्ही व्ही पॅट जे आहेत, व्ही व्ही पॅटसुद्धा वापरत नाही, कारण व्ही व्ही पॅट वापरणं शक्य होत नाही, कारण की चार जर आपल्याला निवडून द्यायचे तर चार वेळा ती बीप वगैरे त्याच्यामध्ये खूप वेळ जातो.
आणि.
आणि पूर्वीपासून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या इलेक्शनमध्ये व्ही व्ही पॅट आपण वापरत नाही.